त्यांनी जोडवे घेतलेले, एक वर्ष पूर्ण ताटाचा सेट घेतलेला आहे, तो पण खूप सुंदर.
सगळ्यांचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आमची तयारी चालू झाली आहे. तर महालक्ष्मींची आता आम्हाला काय खरेदी करायची आहे, तर जे आहे ते बघतोय. जे मागच्या वर्षीच्या काही वस्तू आहे ना, हार वगैरे, मग काय खरेदी करायची, कोणतं काय घ्यायचं ते बघतोय. आणि खूप सारे ज्वेलरी वगैरे खूप सारे, म्हणजे आता किती सात नववं वर्ष आहे हे वाटतं, नववंच आहे आणि नाही दहावं आहे वाटतं हे वर्ष ना, मागच्या वर्षी नववं वर्ष होतं.
हा, दहावं आहे, दहावं.
हा लिस्ट आहे हा. तर हे दहावं वर्ष आहे आणि दहा वर्ष झाले तर आम्ही काही ना काही खरेदी करतच असतो दरवर्षी देवीसाठी. आणि मागच्या वर्षी पण हे हार घेतलेले होते बघा, तर नाशिकमधूनच घेतलेले होते शालीमारला. तर प्राईज वगैरे आता काही लक्षात नाहीये. आणि खूप छान मस्त दिसतात, असे भरून दिसतात. तर हा मागच्या वर्षी घेतलेला होता आणि हा आहे ना दुसऱ्याच वर्षी.
एवढं आवडतं
चला हे सगळं काय असं आहे ना मी आम्ही व्यवस्थित लावलं, कारण आम्हाला पण असं कोणतं सेट व्यवस्थित काय बघायचं होतं. आणि म्हटलं चला सगळ्या ताईंना पण दाखवू आमच्याकडे देवी साई महालक्ष्मींची काय काय ज्वेलरी कलेक्शन आहे. आणि खूप छान सगळे हार आहे व्यवस्थित. आणि ह्या वर्षी काय नवीन घ्यायचंय ते पण बघितलं. आणि काही काही म्हणजे काही आता हे तर पहिल्या वर्षीपासून घालतोय का मम्मी?
हम्म.
हा पहिल्या वर्षीपासून होता. मग म्हटलं आता काहीतरी वेगळं घेऊ आपण, असे वेगळे हार घेऊ बघत होतो. मग आता जे घालायचे आम्हाला ते आम्ही एका साईडला भरून ठेवतो आणि जे वाटतंय की नको मग ते साईडला काढतो. म्हटलं चला आज आहे वेळ तर आपण काढून घेऊ, म्हणजे एक एक काम आवरत जातं, कारण एवढे काम येणार आहे ना तर वेळ पण भेटणार नाही. त्याच्यात मम्मीच्या घराचं घराचं काम पण चालू आहे, तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच ते पण. साड्यांचं बिझनेस पण आपलं मस्त चाललंय. आणि त्यामध्ये आता महालक्ष्मी आता येत आहे लवकरच, आता आज एक तारीख आहे आणि खूपच लवकर, म्हणजे कसे दिवस जातील आम्हाला कळणार नाहीये.
कारण खूप थोडे दिवस राहिले आता, त्याच्यामुळं भरपूर तयारी करायची आहे.
आणि भरपूर तयारी करायची बाकी आहे.
ते आता थोडासा लोड आल्यासारखं झालंय, कारण सगळी गर्दी झालेली आहे, आता एकच गर्दी आहे. तरी पण आम्हाला आमचे म्हणजे बघू आता जसं जमल तसं तर तयारी रोजची थोडी थोडी चालूच ठेवणार आहे, कारण मग आम्हाला हे मेन आहे, महालक्ष्मीचं मेन आहे.
चला तर हे बघा, तुम्हाला मी सेट दाखवत होते ना, तर खूप छान मस्त सेट आहे. दाखव दीदी एक मिनिट जवळ. तर आता महालक्ष्मींचा कार्यक्रम म्हणजे आता गणपती बसल्यानंतर तीन दिवस आपल्या महालक्ष्मींचा कार्यक्रम असतो आणि भरपूर असे ना आपल्याकडे ज्वेलरी आहे, कारण पहिल्या वर्षापासून आता हे दहावं वर्ष आहे आणि भरपूर म्हणजे प्रत्येक वर्षी काही ना काही घ्यायचं. तरी यातले काही हार आहे ना, म्हणजे असं आम्ही प्रसाद म्हणून आहे ना मला माझ्या बहिणींना असं दिलेले होते. तर आता जेवढे जपून ठेवलेले तेवढे आहे. आणि तुम्हाला एक एक सेट पण जवळून दाखवते. आणि म्हणजे आता प्रत्येक सेटच्या प्राईज आमच्या काही लक्षात नाही आहे, कारण प्रत्येक वर्षी एक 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 असा खरेदी केलेले आहे आम्ही हारांचे सेट. आणि पोत वगैरे तर सोन्याचीच आहे ना, आणि ते महालक्ष्मीच्या गळ्यामध्येच आहे. आणि याच्यातून काही आहे ना म्हणजे असं महालक्ष्मी जेव्हा बसतात ना तेव्हा कबूल करतात काही असे जे चांदीचे काही वस्तू आहे ते ना म्हणजे दिलेल्या पण हां पूर्ण झाली.
म्हणजे भरपूर ताईंची इच्छा पूर्ण म्हणजे पूर्ण झाली, त्याच्यामुळे भरपूर ताईंनी आणि जे माझ्या काही बहिणींनी आणि मावस बहिणींनी त्यांनी ज्यांना होता त्यांच्या सगळ्यांच्याही अडचणी दूर झाल्या, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांनी पण वस्तू केलेल्या आहे. तर ही पहिली वस्तू सुवर्णा ताईने केलेली आहे.
चांदीचे मुकुट आहे.
चांद चांदीचे मुकुट केलेले आहे. तुम्हाला एक मिनिट मी दाखवते. देवीचे येते हे सुवर्णा ताईंनी केलेले आहे आणि खूप छान दिसतात. आणि अजून आहे ना माझी एक मावस बहीण आहे, तिने पण छल्ले केलेले महालक्ष्मीला, ते पण खूप सुंदर आहे. मावशीच्या मुलीने केलेले आहे, तिने पण छल्ले खूप छान आहे. अजून माझ एका मावशीने ना चांदीचे करंडे घेतलेले आहे, तर ते करंडे नेमके देवीच्या मंदिरात ठेवलेले आहे, ते भरलेले आहे, त्याच्यामुळे ते मंदिरात ठेवलेले आहे. त्यांनी तिने पण मागच्याच वर्षी चांदीचे करंडे घेतलेले. म्हणजे म्हणता ना महालक्ष्मी नवसाला पावते, तर भरपूर ताईंची श्रद्धा बसलेली आहे. आणि एक भरपूर दोन तीन ताईंचे कॉल पण आले का ताई आम्ही तुमच्या महालक्ष्मीला साड्या नेसवतो, कारण आमची ना इच्छा पूर्ण झाली आहे. तर एकदा एका ताईला मी बोलले होते का नेमकं साड्या प्रियंका घेणार आहे, कारण साड्यांचा बिझनेस प्रियंकाचा आहे, तिची पण इच्छा आहे का साड्या मी घेते मम्मी ह्या वेळे. आणि आम्हाला आहे ना साड्या म्हणजे पाच म्हणजे नऊ वर्ष व्हायची होती महालक्ष्मीसाठी, पण त्या ताईंनी म्हणजे खूप आग्रह केला आहे, प्रियंकाला थांबवलं, म्हटलं नाही त्या ताईंची इच्छा आहे, त्यांची पूर्ण झाली आहे देवीची मागितलेली इच्छा, त्याच्यामुळे त्या ताईंच्या साड्या आपण घालू, तुझं काही नाही, आपण तू दुसरी वस्तू कर. तर प्रियंका चांदीच्या न सोन्याच्या नथा करणार आहे देवीसाठी. ती म्हणे मम्मी मग मी जाऊ दे त्या ताईंना साड्या घ्यायच्या तर मी चांद सोन्याच्या नथा करते म्हणे देवीला.
तर त्या पण आम्ही केल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आहे, आहे चांदी सोन्याच्या नथा पण आहे, पण त्या कंटिन्यू मी महालक्ष्मी देवारात ठेवते. तुम्ही पण माझ्या देवारा बघितलेला आहे ना, तर कंटिन्यू त्या घालेल्या असतात त्यांना. तर मग काय ज्या आणि तीन दिवसाचा गणपती बसवतो त्या तीन दिवसात आपला देवीचा कार्यक्रम राहतो, त्या तर त्या दिवसात नवीन नथा मग त्यांना प्रियंका घेणारे त्या घालणारे.
तेव्हा तुम्हाला दाखवले जेव्हा आम्ही खरेदी, आता खरेदी चालूच होणार आहे. आणि हे सगळं काही म्हटले चला आता बघून घेऊ आणि तुमच्यासोबत पण शेअर करू. तर असं खूप म्हणजे अशा खूप वस्तू येतात, साड्या येतात.
म्हणजे भरपूर माझ्या महालक्ष्मीसाठी भरपूर वस्तू खूप छान छान झालेल्या आहे. आणि खूप दरवर्षी मी काही ना काही नवीन महालक्ष्मीला घेतच असते,
आणि तुम्ही पण बघू शकतात की खूप सारं म्हणजे देवीचं हे पूर्णपणे एक त्यांना बॅगच आहे मोठी, त्याच्यात सगळं काही भरलेलं असतं व्यवस्थित आणि व्यवस्थित ठेव एक पण असा. आता तो पहिल्या वर्षीचा हार आहे तो पण एकदम छान मस्त आहे. आणि काही तर मी घातले म्हणजे मी पण कधी यूज करायला घेते आणि म्हणजे देवींचं झाल्यानंतर मग ते आपल्याला असतं ते प्रसाद म्हणून, तर मग देवीसाठी आम्ही लगेच नवीन वर्ष नवीन वस्तू घेत असतो.
नवीन वस्तू घेतो. कारण मग दरवर्षी थोडं नवीन नवीन दिसलं पण पाहिजे, म्हणजे त्या नवीन नवीन घातलं पण आपल्याला पण आवडतं का दरवर्षी नवीन नवीन घालू आपण.
आपण कसं म्हणतो नवीन निघालाय चला घेऊया तसं.
तर मग हम्म मग ज्या वस्तू देवीने आधी वापरायला असतात त्यानंतर मग प्रियंकाला साक्षीला मी वापरायला देणार आहे आणि परत नवीन दरवर्षी नवीन नवीन देवीला घेत जाणार आहे. तर मी मागच्या वर्षी पण हे हार घेतले होते देवीला, खूप सुंदर आहे,
हे बघा नाशिक मधूनच घेतलेले आहे, शालीमार मधून. आणि आता प्राइस नाही सांगता येणार पण खूप छान आहे आणि त्याची पॉलिश एकदम भारी वाटते आणि घातल्यानंतर तर देवीचं रूप खूपच मस्त दिसतं.
खूप छान आहे. ते महाल मी मागच्या वर्षी घेतलेले आहे, त्याच्यामुळे त्याची प्राइस माझ्या काही एवढी लक्षात राहिलेली नाही.
हा
प्रियंका विचारत होती, ताई विचारतील तर सांगतो, नेमके डिटेल प्राइस माझ्या लक्षात नाहीये, कारण त्यावेळी मी आता वर्ष झाले त्याच्यामुळे मी पण विसरले नेमकी त्याची प्राइस.
आणि हा तर दुसऱ्याच दुसऱ्याच वर्षी घेतलेला आहे ना हा.
हो ती आहे, ते ना चोवीसशे रुपये जोडी घेतलेले होते मी.
हा पण आता दहावं वर्ष आहे हे आणि हे दुसऱ्या वर्षी घेतलेले आहे, त्याची पॉलिश एवढी पण गेली नाही आणि एकदम छान राहिली.
ये म्हणजे आता किती दहावं वर्ष आहे म्हटल्यावर हे आम्ही दुसऱ्या वर्षी घेतलेले होते, पण मग ते चोवीसशे रुपयाचे दोन घेतलेले होते मी, पण खूप छान निघाले ते, खूप मस्त आहे आणि क्वालिटी ते एकच नंबर आहे.
हम्म. हे पण शालीमार मधूनच घेतलेले आम्ही. आणि म्हणजे भरपूर शॉपिंग शालीमार मधून केलेली आहे नाशिकमध्ये, कारण आम्हाला नाशिक जवळ पडत, आमचा विचार चाललाय यावर्षी पुण्याला जायचा. आता बघू कुठे नाशिक किंवा शालीमार, म्हणजे पुणे किंवा नाशिक दोन्हीपैकी एक ठिकाणी जाणार आहे, कारण डेकोरेशनच्या पण भरपूर वस्तू घ्यायच्या आहे.
गणपतीचा हार पण बघा खूप सुंदर आहे गणपतीचा हार.
आणि हा पण हार मम्मी
आम्ही तो पण मागच्या वर्षीच गणपतीला नवीन घेतलाय.
हा पुण्यावरून आणला होता वाटतं ना तुम्ही?
हा मी नाही ग नाशिकवरूनच घेतला होता वाटतं, पुण्यावरून आणला तो, तुला दिला ना तुझ्या गणपतीला.
हा हा नाशिकवरूनच घेतला. हा हा मम्मी पप्पा आले होते ना आता, तेव्हा मम्मी गेली होती पुण्याला, तेव्हा मम्मीने माझ्या गणपती बाप्पांसाठी हार आणलाय. आणि हा आहे ना मागच्या वर्षीच घेतलेला आहे गणपती बाप्पा. मम्मीची मागच्या वर्षीची ना लाल बागची होती ना ग, खूप सुंदर दिसायचा हार घातल्यानंतर.
हो, लालबागचे खूप सुंदर दिसायचा हार. आणि मला स्वतःलाच खूप आवड, कारण तिथं गेला जेव्हा मी गेले ना तिथं दुकानामध्ये तेव्हा त्या गणपतीला हार घातलेला होता. मी म्हटलं की तिचा पण असो पण मला असाच हार घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मी तो हार.
हा हार पाचशे का साडेपाचशेचा होता वाटतं है ना.
हा साडेपाचशे रुपयाचा होता, म्हणजे सातशेचा होता, पण त्या ताईंनी दिला आम्हाला.
हा ते डिस्काउंट वगैरे असते ना, आणि त्यांना थोडंसं आम्ही खूप खरेदी केली होती तेव्हा पण तिथून हे हार तिथूनच गेलेले सगळे.
खूप सुंदर वाटायचं जेव्हा त्या मूर्तीला घातलेला होता ना, तो इतका छान दिसायचा.
खूप सुंदर दिसतं. आणि हा गणपती बाप्पांचा हार, आणि म्हणजे एका देवीचं म्हणजे दो महालक्ष्म्यांचं असतं ना, एकीला जी वस्तू घेतली ना ती दुसरीला सेम तशीच असते. साड्यांचं पण एकाच पॅटर्नमध्ये फक्त कलर चेंज घेत असतो, दोघींनाही सारख्याच वस्तू. म्हणून हे बघा दोन हार, तर हे हाराचेच एक दोन म्हणजे दोन हार घेतले, हे पण दोन आहे, हे पण दोन आहे, हे पण आहे ना, हे पहिल्या वर्षापासून आहे.
पहिल्या वर्षापासून आहे, पण मग आता ते असं ते नाही घालणार आहे आता, याच्या बदली मी नवीन हार आणणार आहे आणि आणल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवणार आहे, कारण मंगळसूत्रे पण मी मोठे मोठे आणि छान आणणार आहे, त्याच्यामुळे ते पण तुम्हाला बघायला भेटेल.
हा आम्ही आता मंगळसूत्रांचं सोन्याचं पण आहे, पण मग ते वरती असतं, तर या वर्षी आम्ही मोठीत घेणार आहे, दाखवू आम्ही तुम्हाला. आणि हे पहिल्या वर्षीपासून तरी पण यांची पॉलिश खूप छान आहे. हे हार भारी निघाले ना, म्हणजे एवढं पण निघालं नाही.
हार खूप छान आहे.
आणि हे हेअरस्टाईलसाठी मागच्या वर्षी लावलेलं होतं, दोघींसाठी दोन घेतले होते. याची प्राइस आहे ना, तर याची प्राइस आहे ना अडीचशे रुपये, पण खूप छान आहे हे ना. हे पण अनुराधा शॉपमधून गेले आम्ही नाशिकच्या. आणि हे पण आमच्या पहिल्या वर्षीचेच हार आहे, आणि ते पण आता आम्ही ह्या वर्षी नाही घालणार आहे, आम्ही आता आम्ही सगळं साईडला काढून ठेवतो.
हे कंबरपट्टे कोणी घेतलेले होते ग? मला लक्षात येईना.
कोणीतरी गेले हे पण ना, मिठे मामीने घेतले ते का?
बघू ग. हा ये, हा मिठे मामी म्हणजे तो बघू ग. ते ना माझ्या मामीने घेतलेले आणि माझी मामी म्हणजे पहिल्या वर्षीपासून तर आता दहावं वर्ष आहे, तर मग दरवर्षी माझ्या मामी काही ना काही वस्तू देवीसाठी घेतच असतात. त्यांनाच असं वाटतं का कधी देवी येतील आणि मला कधी काही देवीला घ्यायला हे भेटल, त्याच्यामुळे दरवर्षी त्यांचे. आणि मागच्या वर्षी ना, मागच्या वर्षी सुद्धा त्या बोलल्या मला का एक वर्ष त्यांनी जोडवे घेतलेले, एक वर्ष पूर्ण ताटाचा सेट घेतलेला आहे, तो पण खूप सुंदर आहे, तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे मामींचा का ताटाचा सेट, वाट्या वगैरे सगळं खूप छान घेतलेलं आहे त्यांनी. हा या ना.
हे बघा saeela पण खूप आनंद होतो जेव्हा महालक्ष्मीची तयारी असतात. कधी पण विचारते मम्मी मामाच्या घरी महालक्ष्मी कधी येणार आहे. हे बघा नाचते येते. आणि हा पण सेट खूप छान होता.
तर हा पण आहे ना आम्ही घेतलेला होता देवींसाठी. त्याच्यावर ना महालक्ष्मींचे सगळे काय आहे आणि खूप मस्त दिसतं घातल्यानंतर. पण मग आता ह्या वर्षी नाही घालणार, तर मी हे सगळे काही असे साईडला काढते. आणि हे तर तुम्हाला मम्मीने सांगितले कमर बेल्ट, हे चांदीचे मामींनी घेतलेले होते, खूप छान मस्त बसतात. आणि घातल्यानंतर देवीचं रूप तुम्ही बघितलंच, ज्या ताई आपल्या पहिल्यापासून फॅमिली जॉईन आहे, मागचा व्हिडिओ बघितला असेल, खूप मस्त दिसतं. तुम्ही यावर्षी तुम्ही जवळपास असाल ना तर नक्की या कार्यक्रमाला, तुम्हाला आत्तापासूनच आमंत्रण सांगते मी. आणि हे पण मावशीने घेतलेले होते, याची पण डिझाईन वगैरे मम्मीने तुम्हाला दाखवली. हे पण खूप छान मस्त आहे. तर हे मुकुट खूप भारी दिसतात घातल्यानंतर. आणि अजून आहे ना मध्ये असतं सगळं काही वेगळं पॅकिंग केलेलं असतं. सई नको बाळा. आणि हे बाजूबंद, तर हे बाजूबंद आहे ना माझ्या आजीने केलेले होते, तिची इच्छा पूर्ण झाली ना, इच्छेचेच असतात प्रत. हां जाऊ दे, मी नंतर कर, आता मी व्हिडिओ करते ना बाळा. हे बघा, तर हे बाजूबंद हे पण छान आहे. आणि ना ते असे डायरेक्टली बसत नाही ना, त्यामुळे तो इथून कट करून आणलेले आहे, मग ते घालता येतात आणि घातल्यानंतर खूप छान मस्त दिसतात ते. आणि आता ह्या वर्षी ना पैंजण पण घेऊ आम्ही. तर हे ना चांदीचे नाहीये, हे देवी आईसाठी घेतले होते, खूप छान मस्त अशी डिझाईन घेतली होती. तर हे पण आहे. आणि हे चांदीचे जोडवे, जोडव्यांचे पण आमच्याकडे दोन जोडे, एक आहे ना महालक्ष्मी पाशीच असतो आणि हा मग आम्ही जेव्हा महालक्ष्मी बसतात तेव्हा त्यांना घालतो. असं आपण कसं कार्यक्रमाला जायला नवीन नवीन वस्तू घालतो तसंच त्यांच्या पण वेगळ्या वेगळ्या आहेत, त्या सगळ्या एका डब्यामध्येच ठेवलेल्या असतात. आणखी भरपूर साऱ्या वस्तू आहे, खूप साऱ्या दाखवायच्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि हे जास्वंदीचं फुल बघा ना किती छान आहे आणि मस्त दिसतं ना, खूप मस्त आहे. तर हे आपल्या गणपती बाप्पांसाठी, तर ते पण आम्ही जपूनच ठेवलेले आहे. आणखी हे बघा, तर हा पण हार आहे आणि हे बाजूबंद आहे, हे बाजूबंद पण खूप मस्त दिसतं घातल्यानंतर. हे आम्ही घालू. तर हा हार बघू आता विचार करू. आणि हे आपले वेल आहे कानातल्यांचे, हे पण खूप छान दिसतात लावल्यानंतर. सगळ्या मेकअपच्या ज्या आपण वापरतो सगळे आणलेले आणि ते आपण एकदम नवीन नवीन डिझाईनच्या. तरी बघा दोन जोड आहे दे दोन देवींसाठी. आणि हे कमर बेल्ट बघा किती छान आहे ना, असे डायमंडचे घेतलेले होते, तर हे मागच्या वर्षी घेतलेले देवींसाठी,
आजीला बोलून आणा कोणत्या.
हे देवींसाठी घेतलेले मागच्या वर्षी, तर डायमंडचे. आणि हे ना त्याच्या मागच्या वर्षी घेतलेले, प्रत्येक वर्षी काही ना काही घेतलेले आहे ना, तर वेगवेगळ्या डिझाईनचे, जशी नवीन नवीन डिझाईन येतात तसे मार्केटमध्ये. आणि हे पण खूप मस्त दिसतात. आणि आणखी हे पहिल्या का दुसऱ्या वर्षीचे, पण त्याची पण पॉलिश अजून छान आहे. आता डिझाईन जुनी वाटत असेल कारण हे भरपूर वर्षाचे झालेले आहे. आता ट्रेंडिंग तर आपण हेच हे मागच्या वर्षी घेतले आम्ही मग त्यांच्यासाठी. आता हेच आम्ही घालू देवीला किंवा बघू अजून छान भेटले, अजून काही नवीन भेटलं तर असं. आणखी देवीसाठी बांगड्या, ह्या बांगड्या खूप छान मस्त बसतात त्यांच्या हातामध्ये. तर तुम्हाला आहे ना म्हणजे देवी आईचा जो साचा आहे ना, तर आमचा सागवान लाकडचाच आहे, तर तुम्हाला तो पण मी एका व्हिडिओमध्ये दाखवेल. कारण आता आम्हाला नऊवार घालायचा आमचा विचार चाललाय, महालक्ष्मींना नऊवार घालू, तर त्याचा ट्राय करायचा आहे. तर आम्ही बघू, जेव्हा करू तुम तेव्हा तुमच्यासोबत शेअरच करेल. आणि हे बघा, तर ह्या साईडनी आहे, याच्यावर पण आहे ना महालक्ष्मींचं चित्र आहे, असं दिसतंय का जवळून. आणि ह्या मग याच्यामध्ये हिरव्या बांगड्या घालायच्या आपल्या हिरव्या कलरच्या. तर अजून आणखी काय आहे, बा खूप सारी आहे. आणि हे आहार आहे ना तर बाळांसाठी घेतले, म्हणजे मुलासाठी. देवी आईचे बाळ आहे ना, एक मुलगा एक मुलगी, तर हे दोन हार घेतलेले आहे. तर हे आपल्या बाळासाठी आहे. आणि हा टोप पण बाळासाठी छोटासा. हे सगळं काही आपली नाशिकमधूनच सगळी काही घेतलेले आहे, आम्ही शॉपिंग केलेली आहे. आणि मेकअप कसा झाला आपणही आरशात बघतो, तर देवींनाही त्यांचं लुक दाखवायचं असतं. दोघींसाठी वेगवेगळे घेतलेले आम्ही छोटेसे. आणि होम तारा हा मागच्या वर्षीचा असेल, नाही हा त्याच्या मागच्या वर्षीचा असेल, हे मागच्या वर्षी घेतलेले. हा पण मागच्या वर्षीचा वाटतो. हे आपल्याला नवीन घ्यायला लागेल आता, हे आपण टाकून देऊ. हे कधी काजळ, त्यांना नजर लागू नये म्हणून काजळ पण असतं. सगळं मेकअप वगैरे झाल्यानंतर त्यांना रात्री काजळ पण, म्हणजे मेकअप वगैरे झाल्यानंतर त्यांना काजळ लावायचं, नंतर रात्री त्यांची नजर काढायची, खूप सारं असतं. आणि हे आपल्या मुलीचं,
मुलीच्या मुलीच्या मुलीच्या.
हे बघा मुलीसाठी छान मस्त असं मोत्यांचा हार घेतलेला आहे. आणि हे कडे घेतलेले, कारण एवढे सारे छोट्या साईजचं रबांगडी त्यांना म्हणजे घालता येत नाही, मग हे कसं घालता येतात, खूप छान दिसतात घातल्यानंतर. असे पण किती भारी दिसते, चमकता येत्या.
बडबड नको पोथी वाचते.
हे बघा झुमके देवी आईसाठी, ते पण दोन दोन जोड आहे. आणि मुलीसाठी पण छोटेसे कानातले. आणखी काय राहिलं? आणि हे हार, जेव्हा बाई पण भारी देवा पिक्चर आलेला होता ना, तेव्हा हे हार घेतले होते त्यावर्षी. तर हे दोन हार आहे, एक गुलाबी आणि एक लाल कलरचा. हे बघा दोन हार घेतले होते दोघींसाठी. आता मी ह्या वर्षी नाही घालणार आहे हे, तर हे साईडलाच ठेवतो.
आणि हे वेलवेटचे
ऐसी पाहुणे त्यापाशी विस्मय आपला तद्र आपल्या प्रवृत्ती म्हणते
ब्लाऊज रेडीमेडच घेतलेले होते, ते पण तिथूनच घेतलेले आहे.
पाहून
जिथून आम्ही साचा घेतला ना तिथूनच घेतलेले होते, मागच्या वर्षीच घेतलेले वाटते हे. नाही मागच्या वर्षी दुसरे होते, पण शालीमारमधूनच घेतलेले आम्ही हे.
सभागात सभागात पडले मग त्यासनी स्वयंपाक नाही तुम्ही पाण्यातून
आणि ते पण म्हणजे ह्या कलर कोणती पण साडी मॅच होते ना, त्यामुळे आम्ही साडीतला ब्लाऊज पीस काही शिवत नाही, तो असा समोर ठेवायचा असतो. आणि हा एक लाल कलरचा.
त्यापाशी पात्राला उभा राहून
आणि
आपण साडीतलेच पीस लावले होते मागच्या वर्षी.
सर्व गोष्टी म्हणे महाराज कवन कामन म्हणून घेणे पोटी
हा का असं जॉईंट करू
हा, असं वाटतंय मला.
ते राजे शब्द पडता सुपैकी गोष्टी पाहुणे महाराज
तसे लावता येतं ना. आणि हा बघ, हा मुलीचा ड्रेस आहे, खूप छान आहे. आम्ही आता या वर्षी नवीन घेणार आहे, हे मागच्या वर्षीचे.
कामाची आज्ञा लक्ष्मीनाथ जन्म झाला तो कामी कोणे कामी समाज ते लक्ष्मी पात्राला उभा राहता तो बाहेर म्हणजे पात्र बसला होता.
आणि मुलाला पण आहे शेरवानी त्याला, धोतर छोटस.
आता असं गोष्ट
झालं का एवढे सगळ्या काही वस्तू. आणि याच्यामध्ये मग देवीच्या खाली आसन असतं, ते लाल आसन वगैरे, ब्लाऊज पीस जे बायका आहे ना ओटी भरण्यासाठी येतात ना, म्हणजे देवीला दर्शनासाठी येतात ना, तर ओटी भरून आणतात. खूप सारे ब्लाऊज पीस असतात. हे बघा, अशी पिशवी भर ना साचून ठेवलेले, काही एका बॅगमध्ये पण आहे, काही साड्या पण देतात, नारळ पण देतात, खूप सारे नारळ पण साचतात.
आल्यानंतर तो समोर बसला. एका लोकांना महाराज महाराज जेवढ्या युगामध्ये तपस्या आपण पाहिली तसं कलियुगमध्ये असं तपस्या आपण कोणी पाहिलं नाही.
आणि मग हे देवीचे जे ओटी भरणामध्ये येतात ते पीस असे ठेवलेले आम्ही. जेव्हा आपल्या देवीमध्ये लागतात खूप सारे वस्तूंना तिथे ठेवायला लागतं, मग आम्ही ठेवलेले सगळं जपून.
लोखंडाने अंगठ्यामध्ये पाय ठेवून देतो
आता एवढी सगळी काही आमची महालक्ष्मींची तयारी.
प्रत्यक्ष बालपणाने पाहिलं विश्व विश्व
आता हे सगळं वेगवेगळं करू आपण. ह्या वर्षी जे घालायचं आहे ना ते एका याच्यामध्ये ठेवू.
आता महाराज म्हणे दात काही
अहो याच्यात ठेवू ह्या वर्षीचे वाटलंच तर, जे नाही घालायचं ते याच्यात ठेवू, ठीक आहे ना. चला
तपस्या
चला बसा.
श्रवणभूमी सुखाली दावसी पात्रा उभा राहून सर्व गोष्टी म्हणे महाराज कवन कामाला
तुमचं आहे ना ते कल्याणी
सई तू काय काम करती?
मराठी मिरवणे
बांगड्या?
घागऱ्यावर घातलं
हो बाई, माझे वांगीचे केस.
महाराज घेतो.
मम्मी.
तरी घागरा.
तर हे बघा, आता आम्ही ना जे आम्हाला ह्या वर्षी घालायचे ते एका बॉक्समध्ये आणि दुसरे एका बॉक्समध्ये असं करून ठेवणार आहे. आणि आता वहिनी पण आहे ना बसलेल्या होत्या साईडला काढायला, आणि मम्मीने म्हणजे पोथी ऐकायला गेली होती, कारण जे पोथी वाचायला येतात ना तर ते पण आलेले होते. आणि मग मम्मी तिकडे गेलेली होती. आणि हे बघा, हे मिरी पिन लावा दाखवायचीच राहून गेली, तर ते पण आम्ही खूप आहे ना असे डिझायनर अशी मिरी पिन घेतली, खूप शोधून शोधून वस्तू घेतो. आणि कर म्हणजे जेव्हा आपण घालतो आणि तेव्हा खूप छान दिसतात ना महालक्ष्मी. आणि हे आता वहिनीच्या हातात आहे ना ते पण दाखवायचं राहून गेलं होतं. ते पण आपल्या छोट्या मुलीचं आहे ना मुकुट आहे, मुकुट आहे मुलाचं तुम्हाला टोप दाखवलाच तसं हे मुलीचं आम्ही ना गोल्डनमध्ये घेतलेलं आहे, ते पण घातल्यानंतर खूप छान मस्त दिसतं. तर आणखी अशा खूप साऱ्या वस्तू आहे का त्या अजून दाखवायच्या बाकी आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर पुढचे व्हिडिओ आता नक्की बघा. ज्यांनी सबस्क्राईब नसेल ना केलं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आता छान मस्त असे सगळे काही महालक्ष्मींची खरेदी तयारी, आम्ही डेकोरेशन काय करणार आहोत काय नाही सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे व्हिडिओमध्ये.
आणि बघा हे आसन आहे ना, हे पण शालीमारमधून घेतलेले, काही शंभर रुपये, काही दीडशे रुपये, काही छोटे असतात ते सत्तर रुपये, असं पन्नास रुपये अशा याने. आणि हे देवींना आहे ना ओढण्या, बाळांना ओढण्या टाकावं लागतात ना डोक्यावरती, तर त्या ओढण्या आहे, तर त्या पण अशा सगळ्या जपून ठेवल्या आहे. काही यूज करतो, काही मागच्या वर्षीच्या आहे त्या जपून ठेवतो. आणि आसन तर खूप छान मस्त आहे बघा, कलर स्वस्तिक खूप डिझायनर असे आसन आहे. हे पण आपल्याला पाटावरती टाकावं लागतात ना. तर आणखी पण घेतलेले ते पण दुसऱ्या बॅगेमध्ये असेल, ते पण तुम्हाला जेव्हा आम्ही एक एक बॅग आता काढू ना काय आहे काय नाही तेव्हा तुम्हाला दाखवूच आम्ही. तर कशी वाटली महालक्ष्मीची सगळी ज्वेलरी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही पण खूप मोठी अशी ओढणी आहे डोक्यावरती टाकायला देवी आईच्या. आणि तुम्हाला आता सगळी काही तयारी बघायला भेटणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला अशाच छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना बाय बाय.